शेतकऱ्याला म्हणा की ज्यांचा गहू कांदा गहू काढणं चालू आहे, हरभरा काढणं चालू आहे, तर तुम्ही काय करा, तेवीस चोवीस आणि पंचवीसच्या दरम्यान पाऊस येणार आहे.
हां. हो. हो. हां.
कुठं? नांदेड जिल्हा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, हिंगणघाट इकडं ह्या पट्ट्यात.
हो. हो. हां. हो. समजा या भागातनी तेवीस चोवीस तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे का शंभर टक्के येणारच?
हा तेलंगणात काय होणार आहे? तेलंगणात खूप पाऊस पडणार आहे. मी मागच म्हणलो होतो ना, तेलंगणात आंध्रा,
हो बरोबर.
तर मग त्याचा असर महाराष्ट्राला होणार आहे.
हो बरोबर आहे सर.
आणि यापुढं आबू या अगोदरच तुम्हाला किती दिवसापासून सांगतो, दरवर्षी आपल्या महाराष्ट्रात एका भागात बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च त्या वीस वीस दिवसामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट होणार.
हो. हो. बरोबर. यापूर्वी तुम्ही बऱ्याच रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं की बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपिटीची शक्यता राहते.
हो.
तर सर गारपीट मग कोणत्या कोणत्या भागात राहण्याची शक्यता आहे जास्त करून समजा आता?
ती गारपीट काय होईल, नांदेड जिल्ह्यात एक होईल,
हो.
इकडं लातूर जिल्ह्यात अहमदपूरकर तिकडं तिथं जिथं हलकी जमीन आहे, डोंगराळ भाग आहे, त्या पट्ट्यात गारपीट होईल बघा.
हो का? जिकडे समजा आपल्याला हलकी जमीन पाहायला मिळेल तिकडे समजा जास्त करून गारपीट राहण्याची शक्यता आहे.
हो, त्याच्यामध्ये काय होईल, इकडं नांदेड जिल्ह्यामध्ये आदिलाबाद, धर्माबाद, तेलंगणात गारपीट खूप होणार आहे.
हो. हां.
त्याच्यामुळे त्याचा असर आपल्या महाराष्ट्रातल्या काही भागाला पडणार आहे.
हो का? बरोबर सर. बरं सर, आता तुम्ही
मग मी पहिल्यापासून म्हणलो ना, पूर्व विदर्भात तेवीस चोवीस पंचवीसच्या नंतर पावसाचं वातावरण.
हो. बरोबर आहे.
हो,
आपण मागील एक महिना झाला, एक महिन्यापासून तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं की बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च या कालावधीत हो पाऊस गारपीट राहील.
दरवर्षी अवकाळी येणार म्हणून मग किती दिवसापासून सांगितलेलं आहे.
बरोबर, एक महिन्यापूर्वीपासून सांगितलेलं आहे सर तुम्ही.
हो, आणि हे नाही तर वाटल्यास पुढच्या वर्षी सुद्धा लिहून ठेवा म्हणा.
हो. हां.
कधी?
बावीस फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च.
हा, दोन हजार सव्वीसचं बी लिहून ठेवा ना, सत्तावीसचं.
हो बरोबर आहे सर.
काय होते माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्राच्या लगत राजस्थान, आंध्र प्रदेश आणि राजस्थान, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गुजरात, हे जे पाच सहा राज्य आहेत ना समजा, तर वरून जरी गारपीट आली समजा राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, तिकडे जरी हे झालं की त्याचा असर महाराष्ट्राच्या एका भागाला होणार.
हो. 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 बरोबर. हां. हो हो बरोबर आहे.
खालून जरी आली तर त्याचा असर काय होणार, महाराष्ट्राच्या एका भागाला होणार. म्हणून दरवर्षी बावीस फेब्रुवारी दहा मार्च या पाच सात राज्यात फरकच असते.
बरोबर. हो बरोबर आहे सर.
हो,
बरं सर, आता माझा एक प्रश्न होता की हे जे पाऊस येत आहे तर हे कशामुळे येत आहे? म्हणजे चक्रीवादळ सक्रिय झालेलं आहे की डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे?
कमी दाबाचा पट्टा एक चक्रीवादळ आहे.
कमी दाबाचा पट्टा. हां.
आणि तिरुपती बालाजीकडे कोणी आपल्या इकडले भाविक भक्त गेले असेल तर त्यांना म्हणा बावीस तारखेला रात्रीच्याला तिकडे पाऊस सुरू होणार आहे चांगला. बावीस, तेवीस, चोवीस खूप पाऊस पडणार आहे.
बावीस, तेवीस, चोवीस.
तिरुपती, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि केरळ त्या तीन राज्यात खूपच पडणार आहे.
हो. हो. हं. बरोबर.
त्याचा असर मग तेलंगणा आपला इकडं आपलं याच्या तेलंगणाला होणार. आता तेलंगणाला जास्त पडणार आहे, त्याच्यामुळे त्याचा असर आपल्या बाजूचे जे लगतचे जिल्हे आहेत, गाव आहेत, निजामाबाद, आदिलाबाद, इकडं नायगाव, नरसी, बिलोली, मुदखेड, मनमा मुदखेड आणि त्याच्यानंतर अहमदपूर, नळदुर्ग, सोलापूर जिल्ह्यात ते काही पट्टा असा, त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यात काही असर होईल.
हां, हां, हां. हो. हो. हं. हो. हो. बरोबर आहे. हो.
ह्या पट्ट्याला मग थोडे थोडे पावसाचा असर होईल थोडा.
बरोबर बरोबर आहे सर. बरं सर, मराठवाड्यामध्ये मग कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहण्याची शक्यता आहे की त्या भागात राहणार नाही?
मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यात पूर्णापासून नांदेडकडं
हो का?
आणि हिंगोली जिल्हा,
हिंगोली जिल्हा.
थोडं बीड जिल्ह्यात थोडे थेंब येतील,
हो.
जालना जिल्ह्यात थेंब येतील थोडे तुरळक कुठंतरी, सगळीकडे नाही.
हां, हां. हो, बरोबर.
बुलढाणा जिल्ह्यात तसंच आभाळ येईल गच्च.
हो.
हां, आणि नंतर काय होईल, ह्या इकडं नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली, यवतमाळ ह्या पट्ट्यात पाऊस पडत असल्यामुळं तिकडे पाऊस पडला तर आपल्याकडे नुसतं वारं सुटेल बघा जोरात.
हां. हो. हं. हो का?
हो.
समजा आपल्याला वार पाहायला मिळेल. मग सर, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये कोणकोणते जिल्हे पाऊस राहण्याची शक्यता आहे?
पूर्व विदर्भमध्ये वर्धा, नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर,
हो.
नागपूर, यवतमाळ त्या पट्ट्यात.
हां. हो. बरोबर सर. बरं सर, आता ब
शेतकऱ्यांनी काय करा, आता ह्या दोन तीन दिवसात ज्यांचा गहू काढणं असलं तर काढून घ्या, आलेला असलं तर घ्या काढून.
हो. बरोबर सर. आता तुम्ही जे सांगत आहात सर
आणि ह्या दोन चार दिवस पाणी देऊ नका ज्याला ज्याचा गहू आणखी राहिला त्यांनी.
हां, हां, हां. समजा तीन ते चार दिवस पाणी द्यायला पाहिजे नाही शेतकऱ्यांनी, कारण की आता हवा वगैरे येते.
वारं सुटल तर गहू पडत नाही.
हो, बरोबर. बरं सर, तुम्ही जे गव्हाविषयी सांगत आहात शेतकऱ्यांना, समजा आता बऱ्याच शेतकऱ्यांची गहू पीक एक काढणीस आलेली आहे, तर त्यांना आता समजा ही सतर्कतेचा इशारा आहे, म्हणजे बा पुढील काही दिवसामध्ये तुमचे जर गहू काढणीस आले असेल तर काढा. ज्या शेतकऱ्यांचे जर साधारण वल्ले असेल तर त्यांनी थांबायला पाहिजे का काढायला पाहिजे?
थांबायला पाहिजे, कशाला उगाच, कारण की हिरवे गहू कशाला काढायचे,
हो, मात्र हो मात्र एवढं बी टेन्शनचे काम नाही. बरोबर.
हिरवे कशाला काढायचे उगाच.
हो, बरोबर आहे सर. फक्त आलेली पिके काढा, म्हणजे एवढा काही पावसाचा धाक जास्त करून नाही, परंतु काही जिल्ह्यामध्येच फक्त पाऊस राहणार.
इकडं हे आपलं पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी तिकडं मग क्लाउडली राहणार ढगाळ.
हो. हो, बरोबर सर. बरं बरं सर, आता शेतकऱ्यांना मला एकच सांगायचं आहे की पुढील जे आठ एक दिवस आहे ते शेतकऱ्यांसाठी गहू पिकासाठी महत्त्वाचे आहेत. तर आपण डेली एक रेकॉर्डिंग शेतकऱ्यांसाठी देऊया सर.
चालतं.
हो हो, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक.